मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत म्हाळेवाडी येथे महिला मेळावा संपन्न. गटविकास अधिकारी वृक्षाली यादव व ॲडव्होकेट पूजा घोरपडे यांचे मार्गदर्शन. महिलांच्या स्वावलंबनातून गावाचा शाश्वत विकास साधण्याचा संकल्प.
चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी इथं नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत महिला मेळावा उत्साहात संपन्न झाला. ग्रामपंचायत म्हाळेवाडी आणि गुरवान गावडे वर्शिलदार यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या मेळाव्यास महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान सुस्मिता राजेश पाटील यांनी भूषवलं. प्रमुख पाहुणे म्हणून चंदगड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी वृषाली यादव, प्रमुख वक्ते म्हणून केडीसीसीचे इंद्रजित घाडगे आणि ॲडव्होकेट पूजा घोरपडे उपस्थित होते. प्रास्ताविकात सरपंच CA Patil यांनी गावाच्या शाश्वत विकासासाठी लोकसहभाग आणि महिलांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. गटविकास अधिकारी वृषाली यादव यांनी महिलांना आवाहन करताना म्हटलं की, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामीण भागात विकास कामे आणि स्वयंरोजगारासाठी अनेक योजना उपलब्ध आहेत. महिलांनी या योजनांचा लाभ घेत गावाचे नाव राज्यपातळीवर पोहोचवावं. पूजा घोरपडे यांनी महिलांना स्वावलंबनासाठी प्रोत्साहित करताना बँका आणि शासनाच्या विविध कर्ज योजना, स्वयंसहाय्य गट आणि उद्योजकतेबाबत सविस्तर माहिती दिली. तर इंद्रजित घाटगे यांनी पंचक्रोशीतील भगिनींसाठी प्रात्यक्षिक कॅम्प आयोजित करून योजनांची माहिती देण्याचं आश्वासन दिलं. अध्यक्षीय भाषणात सुस्मिता पाटील म्हणाल्या, माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून अनेक शासकीय योजनांचा लाभ घेण्याची संधी असूनही महिलांचा सहभाग कमी आहे. आपल्या प्रगतीसाठी पुढाकार घ्या आणि दर आठवड्याला गावाच्या स्वच्छतेसाठी एक दिवस येऊन गावाचा नावलौकिक वाढवा. या मेळाव्यास उपसरपंच विजय मरणहोकर, संदीप चौगले, काजल हंगे, रोहिणी पाटील, केडीसीसीचे जनार्दन खवनेवाडकर आणि ग्रामस्थ महिला भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य अमृता कांबळे यांनी केलं, तर आभार PY Patil यांनी मानले. या महिला मेळाव्याने ग्रामीण भागातील महिलांमध्ये सक्षमीकरणाचा संदेश पोहोचवून विकासाच्या नव्या वाटा उघडण्याची आशा निर्माण केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.